नमस्कार, मी राणी Prabhas Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण दत्तजयंतीनिमित्त केशर पेढ्यांची रेसिपी पाहणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटातच हे पेढे तयार होतात आणि अगदी मिठाईवाल्याकडे मिळतात ना तशीच चव या पेढ्यांना नक्कीच येते. तर केशर पेढे बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये खवा घेतलेला आहे, बघू शकता, आणि हाताने तो चुरून घेतलेला आहे. खवा ताजा असेल तर पटकन चुरला जातो, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये एकदा तो फिरवून घेऊ शकता. तर इथे हा चुरून झालेला जो खवा आहे तो इथे बघू शकता, गॅस चालू करून आता मंद आचेवरती मी गॅस ठेवलेला आहे आणि हा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. आता तो खवा चांगला परतून झालेला आहे आणि आता त्यामध्ये मी गोडासाठी इथे मिल्क पावडर घातलेली आहे, म्हणजे अगदी मिठाईवाल्यांसारखी या पेढ्यांना चव येते. तर मिल्क पावडर मी इथे गोडानुसार घातलेली आहे. तर 1 वाटी खव्यासाठी पाऊण वाटी मी इथे मिल्क पावडर घातलेली आहे. गोडानुसार तुम्ही कमी जास्त करायची आहे. दुधामध्ये भिजवलेले केशर घालून आता हे पुन्हा एकदा आपण हे जे बॅटर आहे ते पुन्हा असं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. थोडंसं इथे पातळसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड टाकून घेऊया, म्हणजे मस्त असा स्वाद येतो. तर हा आता आपल्याला हे मिश्रण घट्ट गोळा होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे गोळा ह्याचा तयार होतो, तर प्लेटमध्ये थंड होण्यास काढून घेतलेला आहे. तर इथे माझं बॅटर जे आहे ते इथे थंड झालेलं आहे आणि व्यवस्थित असं चुरून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता हाताला तूप लावून याचे मी आता इथे हव्या त्या साईजमध्ये पेढे बनवून तुम्हाला दाखवते. तर इथे आपले पेढे अशा प्रकारे तयार झालेले आहेत. त्या आवडीनुसार गार्निश करून घेऊया, त्याला सजावट करायची आहे. काजू किंवा बदामाच्या तुकड्यांनी इथे मी बघू शकता अशा प्रकारे मी इथे पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत. तुमच्याकडे हवे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे लावून सजावट करून घ्यायचे आहेत. आणि आपले इथे दत्तजयंतीनिमित्त विशेष खव्याचे इथे पेढे तयार झालेले आहेत. केशर पेढे इथे रेडी झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.